सांगते की अरे कंस, तुझा वैरी, तुझा शत्रू हा ब्रजभूमीमध्ये जाऊन पोहोचलेला आहे. ऐकताच क्षणी प्रचंड क्रोधाने व्याकुळ झालेल्या राजा कंसाने आपल्या दूतांना बोलवून विशेष करून एक विशेष स्त्री जिला आचार्यांनी म्हटले तस्य अविद्या स्वरूपिणी, अविद्येची चालती बोलती प्रतिमा कोण? कंसेन प्रहिता घोरा बालघातिनी शिशुश्चनान्निघ्नंती पुरग्राम व्रजादिषु. कंसेन प्रहिता घोरा पूतना बालघातिनी शिशुश्चनान्निघ्नंती पुरग्राम व्रजादिषु, आपल्या वक्षस्थलाला विष लावून निघालेली ही पूतना, जिला आचार्यांनी अविद्येचं रूप सांगितलेलं आहे. चतुर्दशीच्या दिनी ही निघालेली पूतना सामान्य नाही, कारण ही अविद्या येते ना. भगवद्गीतेमध्ये म्हटलं अविद्यादात्मनो माया. लक्ष द्या, बसून घ्या पटपटा मावल्यांनो. हा, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राम.
श्री राधे श्री राधे श्याम.
तर अशी माझी राजा कंसाद्वारे पाठवलेली या मायेची कीर्ती म्हणजेच या अविद्येची कीर्ती अशी श्रीमंती आहे की नाही? भगवंताला कृपा करण्यासाठी काय पाहिजे? उपनिषदकार सांगतात ना अयम आत्मान प्रवचनेन लभ्य. आम्ही भरपूर वेळ प्रवचन करतो, म्हणजे आम्हाला तो भेटला का? ना अयम आत्मा प्रवचनेन लभ्य न बहुना श्रुतेन स्वमेध यमवै शृणते तेन लभ्य. त्याला ज्याच्यावर कृपा करायची असते ना त्याच्यावर तो कृपा. फार नटली थडली अहोबकीयम सयापायदप्य साध्वी लेभे गतिम धातृचिताम ततोन्यम कंवा दयालू शरणम व्रजेम. फार शृंगार करून निघाली, नखशिखांत सोन्याने म्हणून निघाली. अविद्या येते त्यावेळेला अशीच येते. अविद्या, पराविद्या, विद्या, अविद्या अशा काही गोष्टी असतात.
निघालेली पूतना मनामध्ये जे घेऊन आहे ते आपल्या विचारांमध्ये स्तनांना विष लावून निघाली भगवंताला मारण्यासाठी. दुसरा काय उद्देश? शिशुश्चरांनी आता कोणता फक्त आकाशवाणीने संकेत केला की तो व्रजभूमीत जन्माला आलाय, तर नवजात सर्व शिशूंना हिने मारायला सुरुवात केली. तर बालकांना मारणारी आहे ही. कंसेन प्रहिता गोरा पूतना बालघातिनी शिशुश्चरान निघ्नंती पुरग्राम व्रजादिषु. ही शृंगार करून निघालेली पूतना, पण मात्र भगवान कसे प्राप्त होतात आणि प्राप्त झाल्यानंतर लक्षणं काय असतात या कथेच्या माध्यमातून वर्णन केले जातं. ही पूतना लक्ष द्या येऊन पोहोचली आणि तिच्या शृंगाराचं वर्णन शुकदेवजी महाराज करतात. अगदी सँडलपासून हेअरस्टाईलपर्यंत वर्णन करतात. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल एवढं वर्णन अविद्येचं का करावं लागलंय. ही अविद्या येते त्यावेळेला काय काय करते हे सांगण्याकरता करावं लागलंय. ही अविद्या चांगलीच नाच नाचवते म्हणून करावं लागलंय जे काही वर्णन केलेलं आहे. मला जास्त वर्णन करायची गरज नाही. कोणत्याही कॉलेज बाहेर उभं राहा, आज तुम्हाला भरपूर दिसतील पूतना. काय तो शृंगार, काय तो मेकअप, काय तो नट्टापट्टा थट्टा, सगळं व्यवस्थित असतं. पण मात्र केसांवरतीच एवढा झोपका गुलदस्ता. तुम्हाला माहिती आहे तुमच्या डोक्यावरती घेतलेल्या पदर आणि तुम्ही ज्या पद्धतीने राहताय, ज्या पद्धतीने तुम्ही तुमच्या स्वतःला ठेवताय, स्वतः माता देवहूतीला समजून सांगितलेले स्त्रींचे अष्टलक्षण आहे. ती येऊन म्हणतीये ठीक आहे म्हणे करून घेतले, ठीक आहे म्हणे करून घेतले. नाही नाही वामन दोनही भाव भावना साथ भगवंताच्या भगवंताच्या रूप समाप्त करू हे विशेष आहे. सोडवा ना प्राण होते, सोडवा ना प्राण होते. त्यावेळी देवाला पाहिलं, आम्ही देवाला पाहिलं, देवाला पाहिलं, आम्ही देवाला पाहिलं, अजून त्याने पाहिलं नाही, कारण ज्याने पाहिलं तो सांगत फिरत नाही. मग गाया काल ब्याल सब बाच.